निव्वळ पाळणंच नव्हतं, आम्ही जिंकण्याचंच लक्ष ठेवलं होतं, त्याच्यात ते पडले. भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठं त्यांना स्वीकारलं होतं, नाकारलंच होतं. नाही, असं कसं काही नाही आहे, सगळेचा सहभाग आहे, खास करून मतदारांचा. भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठं त्यांना स्वीकारलं होतं, नाकारलंच होतं. आणि एकंदरीत काही पडण्यामागे स्वतःसुद्धा कारणीभूत असतं. दुसऱ्यावर कापर फोडून फायदा नाही. आपल्या वर्तणुकीमध्ये बदल करावं. आमचं तर लक्ष होतंच ना, निव्वळ पाळणंच नव्हतं, आम्ही जिंकण्याचंच लक्ष ठेवलं होतं, त्याच्यात ते पडले. आम्ही सगळे एकच निवडणूक लढणार आहोत. वेळ आली तर तिवशातही लढू, बडनेऱ्यात पण लढू. आम्हाला काय अडचण आहे? आमचं स्वातंत्र्य पक्ष आहे, आमच्या घरचं दुकान आहे. जेव्हा मनात आलं तेव्हा चहापत्ती चहा बनवण्याचं काम करू. आम्हाला ऑर्डर घ्या नाही लागत, कोणी देत नाही, आम्ही ऑर्डर देतो. हा फरक आहे. दुरून दुरून संबंध नाही. मंत्रिमंडळ विस्तार करावा, पण आपला त्याचा काही संबंध नाही की ते तर देणारच नाही आणि दिलं तरी बच्चू कडू घेणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.